बाळू मामा रमती. चांग भलं हो चांग भलं बाळू मामाचं चांग भलं. चांग भलं हो चांग भलं बाळू मामाचं चांग भलं. चांग भलं हो चांग भलं बाळू मामाचं चांग भलं. चांग भलं हो चांग भलं बाळू मामाचं चांग भलं. अमावस्येला भक्तय गमती भजनामध्ये बाळू मामा रमती, भजनामध्ये बाळू मामा रमती. मस्तक रे पायावरे या वारकरी संताचा, या वारकरी संताचा, या वारकरी संताचा. प्रस्तुत प्राप्त स्थळी प्राप्त प्रसंगी कीर्तनरूपी सेवेकरिता निवडलेला अभंग वारकरी संप्रदायाचे ज्येष्ठ गुरु, भागवत संप्रदायाचे आद्य कळस, ज्यांनी केला नाही कधी भजनाचा आळस, अशी महान विभूती पंचमवेद निर्माते जिजाई रमन यच्च यावत या भूतलावरती जड जीवांचा उद्धार करण्याकरता आपला देह अखंड झिजविला असे संत सज्जन देहूचे सुप्रसिद्ध साधू, ज्यांना वारकरी संप्रदायाचं नाक म्हटलं जातं मावशी, असे माझे जगद्गुरु तुकाराम महाराज आणि तुकाराम महाराजांचा चार चरणांचा अभंग आज कीर्तन रूपी सेवेकरिता निवडलेला आहे. विठ्ठला विठ्ठला. काय सांगताय ती दादा? आजी का तुम्ही पुढे सरकून बसलात? राहू द्या ना, एका एका रांगेत बसा ना. हे पुढे आलेल्या मावशी काय सांगतायत ते? हे पहा, मामांच्या दरबारामध्ये आल्यानंतर नाही पुण्य करता आलं तरी चालतंय, पुण्य करूच नका, पुण्य करायला जाऊ नका, पण पापाचे भागीदार काय होऊ नका. विठ्ठला विठ्ठला.
कारण दोन मिनिटं जरी तुम्ही बडबड केली तर सगळं कीर्तनातलं वातावरण विस्कळीत होतं आणि पुन्हा ते वातावरण तयार करायला कीर्तन करायचा अर्धा तास जातो. मग ज्याला बडबड करायची त्याने बिनधास्त उठून जायचं, अजिबात कुणाला आग्रह नाही कीर्तन ऐका म्हणून. पण कीर्तन ऐकत असताना बडबड कुणाचीही चालणार नाही. आणि माझ्या कीर्तनातला नियम आहे, जो कोणी मला बडबड करताना दिसेल त्याला मी प्रश्न विचारते, उभं करा, उभं राहू, जमतंय का बोलायचं तर माझ्यासोबत बोला. विठ्ठल विठ्ठल. संत श्रेष्ठ श्रोते सुसज्जन माईबा, जगाचा मालक ब्रह्मांड नायक आदमापूरचा राजा म्हणजेच माझे बाळू मामा. आणि माझे मामा आपल्या मारकडवाडी नजीक मेडद मध्ये जगाचा मालक. काल आगमन झालं ना, परवा दिवशी आगमन झालं. तिसऱ्या दिवसाची कीर्तनरूपी सेवा सर्व मेडद ग्रामस्थांच्या वतीनं मला देण्यात आली, त्याबद्दल ग्रामस्थांचे मनापासून आभार मानते. परंतु या सेवेचं आमंत्रण दादा दोन महिन्यापूर्वी मिळालं होतं मला. अगदी माझ्या मोठ्या भावाप्रमाणे असणारे आमचे अक्षयदादा करे दादांनी दोन महिन्यापूर्वी मेसेज केलं होतं की ताई आमच्या गावी मामांची चार नंबरची पालखी येणार आहे, ती कधी येणार आहे ही नाही सांगू शकत, पण तुम्हाला आमच्या तारखे, आम्ही जी तारीख देऊ त्या तारखेला कीर्तनाला यावं लागेल. आणि खऱ्या अर्थानं या जगाच्या मालकाला काळजी की मला वाटतं एकवीस तारखेला त्यांनी बोलवलं होतं, परंतु गेल्या तळावरती दोन दिवस वाढल्यामुळे तिथं कीर्तन ते पुढं ढकललं. दादा म्हणले ताई आता काय करायचं, म्हणलं मामांची इच्छा.